वाचिलं तर वाचाल कारण नेहमीच संकटातून वाचवतं आपण वाचलेलं साहित्य. वाचू उपयोगी पुस्तकं, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी, येऊन देऊ यशाची धुंदी. वाचू उपयोगी पुस्तकं, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी, येऊन देऊ यशाची धुंदी.
मी रुपल राणे. वाचाल तर वाचाल हा पॉडकास्ट आजपासून आपण सुरू करत आहोत. आयुष्यातल्या बऱ्याच संकटांना जर तुम्ही काही चांगलं साहित्य वाचलेलं असाल तर त्याच्यातून तुम्हाला मार्ग तुम्ही नक्कीच काढता, चांगलं साहित्य वाचलेलं असेल तर. तर अशाच प्रकारची काही पुस्तकं घेऊन आज आम्ही इथे आलो आहोत. त्याच्यातलं आहे Easy Guide to Relationship Building. त्याच्यानंतर आहे त्याचंच हिंदी व्हर्जन आहे संबंधों की मधुर परिभाषा. तर ह्याच्यामध्ये नात्यांमध्ये कसा ओलावा असायला पाहिजे, जवळीक असायला पाहिजे, ह्यामध्ये ही सविस्तर माहिती दिलेली आहे. नंतर Easy Guide to Feng Shui. तर वास्तू कसं आपल्या घराचं असायला पाहिजे त्याचं छानसं उदाहरण या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. नंतर इझी गाईड टू मेडिटेशन हे दुसरं अजून एक पुस्तक आहे. इझी गाईड टू डाउजिंग हे अजून एक पुस्तक आहे. अशी बरीच काही पुस्तकं आजपासून आपण आपल्या पॉडकास्टमध्ये त्याची माहिती घेणार आहोत या पुस्तकाच्या लेखिका Dr. Rekhaa Kale यांच्याशी. नमस्कार रेखा मॅडम.
नमस्कार.
तुमचं स्वागत आहे आपल्या वाचाल तर वाचाल या पॉडकास्टमध्ये.
Thank you.
आणि तुम्ही या पुस्तकांकडे, पुस्तक लिहिण्याकडे कसं वळलात हे आपण सांगू शकाल का?
शुअर. ऍक्च्युली मी कॉलेजमध्ये शिकवायचे आणि कॉलेजमध्ये शिकवायला तर 1978 पासून लागले.
हा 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 हा
पण विद्यार्थ्यांना नोट्स देणं वगैरे इथपर्यंतच होतं.
हो.
1989 मध्ये मला एका पब्लिशर अप्रोच झाला
अच्छा.
आणि रिलायबल पब्लिशर.
Okay okay.
त्याचे सुरेश जैन आणि रवी भाटिया हे त्याचे मालक.
अच्छा.
त्यांनी नवीनच पब्लिकेशन सुरू केलं होतं आणि ते माझ्याकडे आले.
हा, हा.
ते मला म्हणाले की तुम्हाला टेक्स्टबुक्स लिहायचे लॉजिक आणि सायकॉलॉजीचे.
हा, हा. अच्छा. ओके.
त्यावेळेची परिस्थिती अशी होती की ज्यांची पुस्तकं वाचून आम्ही शिकलो होतो ते के.टी.
अच्छा.
बसंतानी आमचे व्हाईस प्रिन्सिपल होते भवन्स कॉलेजमध्ये.
ओके. भवन्स कॉलेजमध्ये.
त्याने म्हटलं, अरे बसंतानी सर कॉलेजमध्ये आहेत, मला कशाला सांगताय तुम्ही पुस्तक लिहायला?
हं. हां, हां.
I am so junior.
हां, हां.
ते म्हणे नाही, आम्ही तुमच्या नोट्स पाहिलेल्या आहेत, तुम्ही विद्यार्थ्यांना दिलेल्या, याच्या आधीच्या पण तुमच्या कॉलेजेसमध्ये जिथे जिथे तुम्ही शिकवलेत तिथल्या विद्यार्थ्यांकडून पण आम्ही तुमच्या नोट्स पाहिलेल्या आहेत.
हं. अच्छा.
आणि सो आम्ही ठरवलंय की ह्या सब्जेक्टची पुस्तकं तुम्हीच लिहायची.
अच्छा.
मला
ही एक
वाटत नव्हतं की मी लिहू शकेन.
हां.
Let me be very honest.
Okay.
Basantani सरांना मी अप्रोच केलं, म्हटलं सर तुमची पुस्तकं वाचून आम्ही शिकलो आणि हे लोक मला पुस्तक लिहायला सांगतायत, मी काय करू?
हां. हं, हं.
बसंतानी सर म्हणाले, अरे there is always a first time, go ahead, लिही. हिंमत होत नव्हती.
ही चांगली सुरुवात म्हणजे ही चांगली संधी तुमच्याकडे चालून आली.
चांगली संधी आली.
हो.
आणि त्या वेळेला मात्र टाईप करणं वगैरे हा काही संबंध नव्हता. हाताने लिहायचं पुस्तकाची सगळं टेक्स्ट आणि द्यायचं, मग ते टाईप करणार, ते प्रूफ रिडिंग करणार.
अच्छा.
इतकं कंटाळवाणं काम असायचं, बोर व्हायचं.
अच्छा.
आणि प्रत्येक वेळेला त्यांची माणसं माझ्या डोक्यावर येऊन बसायची, मॅडम अगला चॅप्टर.
<chuckles>
अरे बापरे, म्हणजे ते घेणेकरी समोर आल्यावर कसं होतं ना, तशी माझी हालत व्हायची त्यावेळेला.
तसंच. <chuckles> अच्छा.
पण आजच्या तारखेला I will tell you, me I am eternally grateful to them.
हं. हां.
कारण त्यावेळेला त्यांनी सुरुवात केली, त्याच्यामुळे आधी टेक्स्टबुक्स झाली आणि मग नंतर 2005 पासून नॉन फिक्शन्स चालू झाली.
हं. हां. हां. Okay, okay.
आणि आता आजपर्यंत मला वाटतं काउंट नाही केली, 40च्या वर पुस्तकं झाली असतील.
हं. 40च्या वर. ॲक्चुअली तुमची एवढी 30-40च्या वर पुस्तकं तुम्ही लिहून आज इथपर्यंत आलात तुम्ही. पण लोकांना एआय बेसनी असं एखादं पुस्तक झालं तरी मी किती महान लेखक आहे, असं लोकांना वाटत असतं. <chuckles> तर
असतं.
आज आपण कुठल्या पुस्तकाबद्दल ही माहिती घेताय?
आपण आज तेच माझं Easy Guide to Relationship Building हे पुस्तक जे आहे 2006 मध्ये हे पब्लिश झाले.
हो, हो.
आता आणि ह्याचं हिंदी ट्रान्सलेशन झालंय संबंधों की मधुर परिभाषा.
मधुर परिभाषा.
आता याच्यामध्ये तुम्ही पाहाल तर I would put it this way, हे पहा, 2006 मध्ये पब्लिश झालेलं आहे. रिलायबल, आपलं रिलायबल नाही, रिलायबल मध्ये पहिले पब्लिशर हे Fusion Books, Diamond Pocket Books त्यांनी.
हो, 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 हो. Diamond Fusion Books.
आणि I would say त्याची ही डेडिकेशन पुस्तकाचं, हे पुस्तकाचं डेडिकेशन पहा.
हां, हां, हां.
मी कोणाला पुस्तक अर्पण करते, अर्पण पत्रिका, ज्या लोकांनी कळत न कळत, मुद्दाम किंवा आपोआप मला फायदा करत किंवा माझं नुकसान करत
हं. अच्छा. हं, हं.
मला नात्यांचे अर्थ समजावून सांगितले, अशा जगातल्या सगळ्या व्यक्तींना thank you म्हणत मी माझं हे पुस्तक अर्पण केलं.
तुम्ही पुस्तक अर्पण केलेलं आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ह्या पुस्तकाचा हा पायाच मेन <chuckles> असा आहे, की ह्या लोकांमुळे तुम्ही हे पुस्तक लिहायला सुरुवात केली.
होय, अगदी. कारण कसं होतं माहितीये, अनेकदा आपल्याला काय दिसतं की लोक आपल्याला खाली पाडण्याकरता प्रयत्न करत असतात, म्हणजे नीचा दिखाना चाहते है टाइप्स.
हं. हं. हो. करत असतात. हं. हो.
आणि यामध्ये दुःखी आपण होतो,
हो.
त्या लोकांना काही पडलेली नसते.
त्यांना फरकच पडत नाही.
पण त्यावेळेला जर का त्यांनी आपला इन्सल्ट करायचा प्रयत्न केला, मात्र त्याच्यामध्ये त्यांनी माझ्यामध्ये काय त्रुटी आहेत ह्या दाखवल्या, म्हणून thank you, माझ्यातल्या त्रुटी दाखवल्यात तुम्ही, आता मी त्याच्यावर काम करीन.
हां. अच्छा.
तुम्ही दाखवल्या नसतात तर मला कशा कळल्या असत्या.
म्हणजे ह्याच्यातूनच तुम्ही प्रत्येक वेळेला बेस्ट घेत गेलात.
एक्झॅक्टली,
त्यांच्या निगेटिव्हिटी, त्यांच्या कमेंट्समधून तुम्ही स्वतःला इम्प्रूव्ह केलं आणि हे आज त्याचं हे समोर आहे.
ऍक्च्युली. आणि हे माणूस तेव्हाच करू शकतो जेव्हा माणसाचं स्वतःशी असलेलं नातं घट्ट असतं.
हो. ती मोठी गोष्ट आहे.
कारण नात्याची सुरुवातच मुळी स्वतःपासून होते आणि याच्यामुळे नातं म्हणजे काय
हां. हां.
हे समजून घेतल्यापासून ती नाती ताजी कशी ठेवायची इथपर्यंत.
हां.
एवढंच नव्हे तर प्रत्येक नात्याचा पदर कसा कसा
हां.
या सगळ्याचा उलगडा आपण या पुस्तकामध्ये केलेला आहे. आणि you can check out याच्या कंटेंटमध्ये की पहिलं आपण रिलेशनशिपची डेफिनेशन पाहतो, त्याच्यानंतर आपण रिलेशन म्हणजे काय हे पाहतोय, नंतर आपण पाहतो नात्यांचे प्रकार म्हणजे close blood relation, मग त्याच्यानंतर आहे कुठली?
हं. ओके. हो, हो. Blood relation.
Relation out of surrounding, म्हणजे आपल्या शेजारी पाजारी, मित्रमंडळी, ही सगळी.
Relation happening, surrounding.
मग प्रोफेशनल नाती.
प्रोफेशनल नाती.
प्रोफेशनल नात्यानंतर येतात लिगली क्रिएटेड नाती, म्हणजे लग्नानंतरची नाती, अडॉप्शन नंतरची नाती, ते पण लिगली क्रिएटेड असतात.
अच्छा. हां. अच्छा. हो, हो, हो. लीगली क्रिएटेड, बरोबर. हं.
अशी नाती.
हां.
मग नंतर तुम्हाला काही माणसं फक्त आवडतात म्हणून निर्माण झालेली नाती, ज्याच्यामध्ये शुद्ध मैत्री पण येते, गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडची नाती पण येतात, क्रश येतं, नंतर वन साइडेड लव्ह येतं, ज्याच्यामुळे भरपूर मंडळी प्रेमभंगी बनून फिरत असतात.
हं. अच्छा. हो. अगदी. अच्छा. हो. क्रश येतं. <chuckles> हो.
अशी सगळी नाती ही इथे येतात.
अच्छा.
मग त्याच्यानंतर येतं आपल्या आठवणींशी नाती, आपल्या घरातल्या वस्तूंशी आपली नाती.
अच्छा. अच्छा. ते पण एक नातंच असू शकतं.
नातच असतं ते.
म्हणजे हं.
वास्तूशी नातं, वस्तूंशी नातं, विचारांशी नातं.
अच्छा.
एवढंच नव्हे, सवयींशी नातं, काय शिकलो त्याच्याशी नातं, आपल्या कल्चरशी नातं, आपल्या धर्माशी नातं, सगळी नाती असतात ही.
हां. ओके. ओके. हं. अच्छा. हो.
आणि एवढंच नव्हे तर त्याच्याबरोबर महत्वाचा विषय म्हणजे ज्यांच्याकडून आपण शिकतो ना, माझा एक सिंपलसा प्रश्न आहे आणि हा मी तुला पण विचारते, मी प्रेक्षकांनाही विचारते की आपण शाळेमध्ये जातो, शाळेत शिकतो,
हं. हां. हं. अच्छा. हां, हां. हो. अगदी.
शाळेमधल्या ज्या टीचरनी आपल्याला सर्वात प्रथम हातात पेन्सिल धरायला शिकवली
हो.
तो शिक्षक आज आपल्या लक्षात आहे का?
मे बी नाही. <chuckles>
का? कारण त्या शिक्षकांनी त्याचं काम केलं, आपण आपल्या उंचीवर पोचलो, आपण पुढे चालायला लागलो.
हां. हो. अगदी.
खऱ्या गुरुचा रोल तेवढाच आहे. पण आपल्याला आयुष्यात एवढे लोक दिसतात. मला परवाच एक मुलगी मला भेटली, तिच्या फोनमध्ये कुठल्या तरी सोकॉल्ड गुरुचा फोटो होता. मी तिला म्हटलं, अरे बाप रे, हा बाबा तुला पण चावला का?
<chuckles>
<laughs> आता हे म्हणजे आपण एखादा किडा चावतो वगैरे अशा पद्धतीत
अच्छा.
असं मी म्हटल्यावर तिला एवढा राग आला. हे आमचे गुरुजी आहेत, हा बाबा नका म्हणू.
अच्छा. तिच्या भावनांना ठेच पोहोचली.
भावना दुखावल्या. ओके. मग मी तिला विचारलं, तुझ्या गुरुचं वय काय ग बाळा?
हं.
असेल काहीतरी 25-30 वर्ष.
अरे बापरे! <chuckles>
<laughs>
अच्छा.
ओके, म्हणजे माझ्या नातवंडांच्या वयाचा बाबा
हो, हो, हो.
असो. पण अशी मंडळी आता आध्यात्मिक गुरु वगैरे बनून फिरतायत. आणि सर्वात महत्वाचा विषय म्हणजे
हं.
जेव्हा त्यांच्या पाठीमागे जी सगळी जत्रा जमा होते त्यावेळेला ते त्यांचं दर्शन देतात
हां. अच्छा.
आणि त्यांचं दर्शन घेण्यामुळे लोकांना धन्य वाटतं, त्यांच्यात म्हणे ट्रान्सफॉर्मेशन येतं वगैरे वगैरे वगैरे. माय फिंगर्स क्रॉस. ते आपण या गोष्टीबद्दल पुन्हा केव्हा तरी बोलू.
तो एक वेगळा विषय आहे. त्यावर आपण नक्कीच बोलू.
नाही, माझ्या दुसऱ्या आध्यात्मिक रिलेटेड पुस्तकात बोलू आपण.
त्या हां.
पण या गोष्टींबद्दलच ही नातं हे असं का घडतं हे तुम्हाला इथे सापडेल इझी गाईड टू रिलेशनशिप मध्ये.
हां. हो. बरोबर. अच्छा. कारण ते पण एक नातंच आहे कोण.
खूप महत्वाचं नातं आहे ते.
हं.
आयुष्य घडणारं, आयुष्य बिघडवणारं, दोन्ही.
बिघडवणार. हो.
नंतर एक विषय असतो स्पेस इन लाईफ. आयुष्यामध्ये स्पेस मिळणं हा एक महत्वाचा विषय असतो.
हं. खूपच, खूपच.
बऱ्याच वेळेला लोकांना
हं. हं.
जे सिंगल रूम मध्ये ज्यांनी आयुष्य घालवलंय, 10 लोक एका रूम मध्ये राहतात, त्यांना त्यांच्या आयुष्यात स्पेस हा विषय कधी विचारच येत नाही, माहितीच नाही.
हं. त्यांना माहितीच नसतो. माहितीच नसतो हा विषय कधी.
एक्झॅक्टली. आणि मग जर कोणी त्यांना म्हणालं गिव्ह मी अ ब्रेक, तो गोंधळ होतो.
हो. <chuckles>
हा विषय येतो.
हो.
त्याच्याबरोबर त्याच्यामुळे आणि महत्वाची गोष्ट, अनेक वेळेला काही नाती बिघडतात, खराब होतात, सडतात, कारण ती नाती एकमेकांना स्पेस देत नाही.
हं. अच्छा.
लग्नानंतर नवरा बायकोंमध्ये सुरुवातीचे काही दिवस असे मोरपंखी दिवस असतात,
हां. हं. हो. नवीन-नवीन दिवस असतात त्याच्यामुळे.
नव्याचे मोरपंखी. पण त्याच्यानंतर म्हणजे मला एक रील आठवते, नाव नाही घेणार मी, <laughs> पण तो डायलॉग मस्त होता.
हां, हां. अच्छा. अच्छा. हां, हां.
बायको नवऱ्याला विचारते, लग्न म्हणजे काय?
हं. अच्छा.
नवरा म्हणतो घोड्यावर बसून केलेला गाढवपणा.
<chuckles> <chuckles> काही जणांच्या खरंच आयुष्यात तसा गाढवपणा.
<laughs> विषय काय आहे की
हां.
अतिपरिचयात अवज्ञा हा जो विषय असतो, हा जो श्लोक आहे, त्याप्रमाणे जेव्हा अतिजवळीक होते ना, तेव्हा माणसं एकमेकांना टेकन फॉर ग्रांटेड करायला लागतात, मग एकमेकांना स्पेस देईनाशी होतात आणि मग ती नाती खराब होतात.
हो. हां, हां. हां. हो. बरोबर. अगदी.
म्हणून ती नाती खराब व्हायला नको असतील तर तुम्ही एकमेकांना दिली जाणारी स्पेस मेंटेन केली पाहिजे.
हां.
ती कशी, तेही या पुस्तकात मिळणार आहे.
या पुस्तकात. हां.
आणि त्याच्यानंतर आणखीन एक शेवटचा चॅप्टर आहे, त्याच्यामध्ये
हं.
खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे.
हां.
काही काही नाती अशी असतात की जी कधी होऊच शकत नाहीत, हॉरिबल, इम्पॉसिबल. काही मंडळी सुधारण्याच्या पलीकडची असतात.
हो.
ती बिघडलेली नसतातच, पण ती आपल्याला हवी तशी कधीच बनू शकत नाही.
<chuckles> हो.
आता मी एक सिंपल प्रश्न विचारेन
हं.
की समजा आपल्या घरामध्ये
हं.
बाकी चार लोक राहत आहेत, त्याच्यातला एक व्यक्ती हे गळ्यात साप घालून फिरतोय किंवा डोक्यामध्ये आग घेऊन फिरतोय.
हं. अच्छा. अच्छा. अच्छा.
गळ्यात साप घालून फिरणारा देव शिवजी आहेत.
शिवजी.
I have absolute respect for him. पण
हो.
प्रत्यक्षात नागोबा गळ्यात घेऊन कोणी माणूस घरात फिरायला लागलं तर आपल्याला झेपेल
झेपणारच नाही ती गोष्ट. <chuckles>
का? नाही झेपणार.
कारण
तो माणूस चालेल, तो साप नाही चालणार.
साप नाही चालणार. बरोबर.
बरोबर ना?
अगदी, अगदी. आणि अशी विचित्र माणसं काही असतात.
मग त्यावेळेला तो माणूस लांबून यायला येताना दिसला की आपण असं त्यांनी बघितलेलं नाही बघून गपचूप रस्ता बदलून निघून जातो दुसरीकडे, राईट?
रस्ता बदलून. त्याला फेस करण्यापेक्षा आपण बाजूला झालेलं बरं.
एक्झॅक्टली. तर अशा टाईप मधली काही माणसं जर आपल्या घरातच असतील, त्यांना रोज फेस करावं लागणार असेल तर काय करायचं, त्या नात्यांमध्ये स्वतःला कसं सांभाळायचं हे पण ह्याच्यात आहे.
हां. हो. हां. हां. या पुस्तकात दिलेलं.
म्हणजे हे का सांगतेय मी, एवढ्या सगळ्या गोष्टी नात्यांच्या आपण ह्याच्यात कव्हर केल्या आहेत. मला वाटतं की एका एपिसोडमध्ये हे मला सांगून होणार नाही, तर आपण मला वाटतं आज इथे थांबू, पण आपण पुढच्या एपिसोडमध्ये ना हा जो पहिला सेगमेंट आहे ना, म्हणजे कुठला, क्लोज रिलेशन्स, याच्याबद्दल आपण पुढच्या वेळेला नक्की बोलूया आणि त्याच्यानंतर we will go ahead further.
हं. हो. आपण ह्याच्यात ह्यात पुढच्या एपिसोडमध्ये आपण हा कंटिन्यू करतोय. आणि रेखा मॅडमकडे ह्या विषयावर सांगण्यासारखं भरपूर आहे आणि हा जर विषय मॅडम एवढ्या डिटेलमध्ये जर सांगणार असतील तर आपण प्रत्येक एका चॅप्टरचे, प्रत्येक एका टॉपिकचे आपण वेगवेगळे विषय घेऊन एपिसोड करतो आहोत. तर आत्तापुरता आपण इथेच थांबूया.
Yes.
पुन्हा रेखा मॅडमशी आपण वाचाल तर वाचाल या एपिसोड, या पॉडकास्टमध्ये याचा पुढचा जो रिलेशनशिपचा आहे, पुढचा आपण एपिसोड घेत आहोत, तो पुढे कंटिन्यू करतोय.
Yes.
तर पुन्हा भेटूया याच विषयावर, इझी गाईड टू रिलेशनशिप या विषयावर आपण घेऊन बोलणार आहोत रेखा मॅडमशी. तोपर्यंत धन्यवाद.
वाचलं तर वाचाल कारण नेहमीच संकटातून वाचवतं आपण वाचलेलं साहित्य. वाचू उपयोगी पुस्तक, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी येऊन देऊ यशाची धुंदी. वाचू उपयोगी पुस्तकं, बदलू आपले आयुष्य. बनवून संकटांना संधी येऊन देऊ यशाची धुंदी.